मी डॉक्टर सुभाष घुले, उपसरव्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ, सोलापूर. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या माध्यमातून आपण आजचा हा सांगलीमध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली यांच्यासोबत आपण हा आंबा महोत्सव घेतोय. मागील चार पाच वर्षापासून सांगलीमध्ये आपण अशा प्रकारच्या आंबा महोत्सवाचं आयोजन करत असतो. वास्तविक पाहता आंबा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दर मिळावा, ग्राहकांना चांगल्या प्रतीचा आंबा मिळावा, हा यामागचा उद्देश आहे. खरं तर राज्याचे पणन मंत्री माननीय जयकुमार रावल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पणन मंडळाचे कार्यकारी संचालक संजय कदम साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे हा आजचा आंबा महोत्सव आपण सांगलीमध्ये आयोजित केलेला आहे. राज्यभर अशा प्रकारचे आंबा महोत्सव पणन मंडळाच्या माध्यमातून आयोजित केले जातात. सांगली जिल्ह्यामध्ये नुकतेच अ, आटपाडी आणि तासगाव बाजार समितीने अशा प्रकारच्या आंबा महोत्सवाचं आयोजन केलेलं होतं आणि त्यामुळे आंबा उत्पादकांना एक वेगळं व्यासपीठ निर्माण होतं आणि खरं तर आंबा उत्पादकांना चांगला दर मिळावा, त्यांना एक नवीन मार्केटिंगचा व्यासपीठ उपलब्ध व्हावं, हा त्यामागचा उद्देश आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ मागच्या चार वर्षापासून जे प्रयत्न करते त्याला कुठंतरी एक चांगली दिशा मिळण्याचं काम या आंबा महोत्सवाच्या माध्यमातून होतंय असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि आ- आपल्या माध्यमातून मी सांगलीकरांना आवाहन करतो की सर्व सांगलीकरांनी या आंबा महोत्सवात भेट द्यावी आणि चांगला प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.